नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
बघा, सर्वप्रथम मी तर अभ्युदय बँकेचा अकाउंटंट धारक आहे आणि अकाउंटंट धारक असल्याकारणानं गेल्या अभ्युदय बँक ही एकोणीसशे चौसष्ट साली स्थापन झाली आणि जवळजवळ आज एकोणसाठ वर्ष झाली या बँकेला. आणि बँकेच्या माध्यमातून काम करत असताना जे काय बँकेच्या बाबतीत जे काय वावऱ्या उठवल्या जातात आत्ताच्या घडीला, त्या रिझर्व्ह बँकेनं त्या ठिकाणी बँकेच्या बाबतीत जे लोकांना थोडंसं काहीतरी मिसगाईड झालेलं आहे किंवा चुकीचं काहीतरी मॅसेज गेलेला आहे, तर तो तसं नाही आहे. अभ्युदय बँकेच्या बाबतीत रिझर्व्ह बँकेचे ॲडमिनिस्ट्रेटर सन्माननीय फाटक साहेब, सी ई ओ जे आहेत ते सालियन साहेब आणि जे ॲडवायझर आहेत ते हेगडे हेगडे साहेब यांनी त्या ठिकाणी जे अभ्युदय बँकचे डायरेक्टर जे आहेत त्या डायरेक्टर लोकांवर एक वर्षासाठी बंधन घातलेले आहेत की त्यांना काही सूचना केल्या होत्या रिझर्व्ह बँकेच्या माध्यमातून, त्या त्यांनी फॉलोअप नाही केल्या म्हणून त्या डायरेक्टर बोर्डावर त्या ठिकाणी एक वर्षासाठी बंधन आणलेलं आहे. पण अभ्युदय बँकेचे जे व्यवहार आहेत त्याच्यावर कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही रिझर्व्ह बँकेने बंधन लावलेले नाही आहे. पण काही गोष्टी काही लोक कारण नसताना त्या ठिकाणी मिसगाईड करून अभ्युदय बँकेचं जे व्यवहार आहे त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न केले जात आहेत. तर मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे जनतेला की रिझ जे अभ्युदय बँकेच्या व्यवहारावर कोणतेही निर्बंध नाही आहेत आणि गेल्या एकोणसाठ वर्षापासून चाललेली बँक आणि माझ्या माहितीप्रमाणे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या बँका ज्या ठिकाणी ओपन्स आहेत त्या ठिकाणी त्या प्रॉपर्ट्या पूर्णपणे प्रॉपर्टी या बँकेच्या आहेत. बँकेच्या म्हणजे जे जे ओनरशिपच्या आहेत. ओनरशिप म्हटल्यानंतर जे बँकेमध्ये अकाउंटंट धारक आहेत ते त्याचे ओनर्स आहेत, शेअर सर्टिफिकेट वगैरे त्यांचे. तर मला एवढंच म्हणायचं आहे, जनतेला एवढंच मॅसेज सांगायचं आहे की मीही या बँकेचा अकाउंटधारक असल्याकारणानं बँक सुरळीत आहे. बँकेवर कुठेही रिझर्व्ह बँकेने बंधन घातलेले नाही आहे, सुरळीत चालू ठेवायला सांगितलेले आहे. तर माझी एवढीच विनंती राहील की जनतेने घाबरायचं कारण नाही आहे, कारण आताही सर्व प प्रकारे त्या ठिकाणी व्यवहार सुरू आहेत, कुठेही त्या ठिकाणी बंधन केलेलं नाही. जर त्या ठिकाणी रिझर्व्ह बँकेने त्या ठिकाणी जर काही बंधनं घातली असती तर पंजाब आणि महाराष्ट्र बँक जसे बंधन घातून ती बंद झाली तशा पद्धतीने मग बँकेतून पैसे काढताना अकाउंटधारकांना दहा हजार रुपये देऊ शकले असती, पाचच हजार देऊ शकले असते. पण इथे तसं नाही आहे. जेवढं काही जनते पब्लिकला जे अकाउंटधारक आहेत त्यांना जे काय पेमेंट काढायचं आहे ती मुभा आहे. म्हणजे याचाच अर्थ रिझर्व्ह बँकेने अभ्युदय बँकेवर या ठिकाणी बंधनं घातलेली नाही आहेत, तर फक्त आणि फक्त डायरेक्टर बोर्डाला एक वर्षासाठी बंधनकारक केलेलं आहे. म्हणून जनतेने अभ्युदय बँकेमध्ये अकाउंट असणाऱ्या अकाउंटधारकांनी घाबरण्याचं कारण नाही, आपले अकाउंट त्या ठिकाणी सुरू ठेवावेत. आणि एक अभ्युदय बँके ही एक विश्वासाची बँक आहे. म्हणून माझी आपल्या नवी मुंबईच्या जनतेला, ऐरोलीच्या जनतेला विनंती आहे, घाबरू नका, घाबरायचं कारण नाही. आणि अभ्युदय बँक ही चांगल्या प्रकारे रिझर्व्ह बँकेच्या आणि देशाच्या लेवलला चांगल्या प्रकारे नावलौकिक केलेली बँक आहे. म्हणून पुन्हा पुन्हा मी या ठिकाणी जनतेला विचार करतो, विनंती करतो, अकाउंटधारकांना विनंती करतो की तुम्ही अभ्युदय बँकेवर कोणतेही व्यवहारासाठी रिझर्व्ह बँकेनं त्या ठिकाणी बंधनं घातलेली नाही आहे, तर आपले व्यवहार त्या ठिकाणी आपण सुरू ठेवावेत, घाबरू नका, एवढीच विनंती.
बँकेबद्दल मी सगळ्या ग्राहकांना एक आश्वस्त करू इच्छितो की आपल्या बँकेमध्ये रिझर्व्ह बँकेने सांगितल्याप्रमाणे फक्त डायरेक्टर बोर्ड सुपरसीड केलेलं आहे, ते पण एक वर्षासाठी. बाकी कुठल्याही प्रकारचा आर्थिक निर्बंध किंवा कुठल्याही प्रकारचं व्यवहारावर स्थगिती असं काहीही नाही आहे. ग्राहकांनी अजिबात घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. त्यांचे सगळे व्यवहार सगळे सुरळीत चालू आहेत. आपल्या सगळ्या प्रकारच्या ठेवी, आता नवीन ठेवीची आपण स्कीम पण काढलेली आहे. त्याच्यामध्ये सिनियर सिटीजन्स असतील, जनरल पब्लिक असतील, चांगला रेट ऑफ इंटरेस्ट आपण ऑफर केलेला आहे. लोन आपले सगळे चालू आहेत. गोल्ड लोन असेल, आपले मॉर्गेज लोन असेल, लोनचे सगळे प्रोडक्ट्स आपले चालू आहेत. कस्टमरला सगळ्या सुविधा इथे मिळत आहेत. <clears throat> त्याच्यामुळे मी ग्राहकांना विनंती करतो की त्यांनी कुठल्या प्रकारचा अफवांवर विश्वास ठेवू नये. काही ठिकाणी आम्ही असे ग्राहक आम्हाला येऊन सांगतात की सर, असा असा आम्हाला मेसेज येतो आहे किंवा असे अशी अफवा मार्केटमध्ये पसरत आहेत. मी सगळ्या ग्राहकांना नम्र विनंती करतो की बँक आपली आर्थिक अतिशय मजबूत स्थितीमध्ये आहे. आपले ॲसेट चांगले आहेत, आपले सगळे ॲडव्हान्सेस चांगले आहेत, आपले सगळे फुलफिल आर बी आयच्या ज्या कंडिशन्स त्या केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आर बी आयने आपल्याला कुठल्या प्रकारचा आर्थिक निर्बंध न लावता फक्त डायरेक्टर बोर्ड आपलं सुपरसीड केलं आहे, ते पण एक वर्षासाठी फक्त. सगळे व्यवहार आपल्या ग्राहकांना विनंती करेन की त्यांनी अजिबात घाबरून जाऊ नये. सगळ्या प्रकारचे सगळे सेवा आपल्या कर्मचारी तुम्हाला अविरत देत राहतील. त्यामुळे कुठल्या प्रकारचं टेन्शन कुठल्याही ग्राहकाने घेऊ नये आणि जर काही कोणाला शंका असतील तर त्यांनी आम्हाला येऊन भेटावं.
माझ्याशी चर्चा करावी आणि चांगल्या म्हणजे न्यूज मीडियामध्ये आर बी आयच्या प्रेस नोटवर विश्वास ठेवावा, कुठल्याही व्हॉट्सअपवर किंवा सोशल मीडियाच्या बातम्यांवर विश्वास ठेवू नये, अशी माझी ग्राहकांना नम्र विनंती आहे.
सर, या ठिकाणी
इन्शुरन्सची आपली स्कीम आहे, आपण एच डी एफ सी लाईफवर आपलं टायअप केलेलं आहे. त्याच्यामध्ये पण स्कीम अशी आपली एक चांगली आहे की आपल्याला जे एजंटला कमिशन जे कंपनी देते ते डायरेक्टली तुम्हाला आम्ही ट्रान्सफर करतो. म्हणजे जर ग्राहकांना मेडिक्लेम घ्यायचा असेल की एखादी टर्म पॉलिसी घ्यायची असेल तर त्याचा हप्ता बँकेकडून काढल्यानंतर त्याचा हप्ता नक्कीच दहा ते वीस टक्क्यांनी कमी मिळतो. फॅसिलिटी पण त्याच मिळतात आणि एक कॉन्फिडन्स असतो की बँक तुम्हाला सेवा देते. बँकेच्या ग्राहकांसाठी ती खूप चांगली एक घटना आहे. त्याच्यामुळे सगळ्या बँक ग्राहकांना मी आवाहन करेन आणि त्याच्यामध्ये आपल्या बाकी ज्या कंडिशन्स आहेत त्या आपल्याला बँकेसाठीच्या ग्राहकांना एच डी एफ सी लाईफने आपल्याला बऱ्याचशा कंडिशन्स त्यांनी माफ केलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्या ग्राहकांना फायदा करून घ्या अशी मी त्यांना विनंती करतो. बँकेच्या एक तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की आपल्या बँकेच्या ज्या जागा आहेत त्या सगळ्या ओनरशिप मोस्ट ऑफ the आपल्या ओनरशिप जागा आहेत आणि चांगल्या प्रकारचे ॲसेट आपल्याकडे आहे, ते कमी मिळतो, फॅसिलिटी पण त्याच मिळतात आणि एक कॉन्फिडन्स असतो की बँक तुम्हाला सेवा देते. बँकेच्या ग्राहकांसाठी ती खूप चांगली एक घटना आहे. त्याच्यामुळे सगळ्या बँक ग्राहकांना मी आवाहन करेन आणि त्याच्यामध्ये आपल्या बाकी ज्या कंडिशन्स आहेत त्या आपल्याला बँकेसाठीच्या ग्राहकांना एच डी एफ सी लाईफने आपल्याला बऱ्याचशा कंडिशन्स त्यांनी माफ केलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्या ग्राहकांना फायदा करून घ्या अशी मी त्यांना विनंती करतो. बँकेच्या एक तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की आपल्या बँकेच्या ज्या जागा आहेत त्या सगळ्या ओनरशिप मोस्ट ऑफ the आपल्या ओनरशिप जागा आहेत आणि चांगल्या प्रकारचे ॲसेट आपल्याकडे आहे. आपलेले ॲसेट तुम्ही बघाल तर आपल्या बॅलन्स शीटमध्ये की आपल्या प्रत्येक ब्रांचला आपण आमची फायनान्शियल पोझिशन लावलेली असते. त्याच्यामध्ये आपण ॲसेट पण आपल्या किती आहेत, आपली इन्व्हेस्टमेंट किती आहे, ते सगळं आपण मांडलेलं असतं. त्यामुळे बाकी मला तर माझ्या माझं वैयक्तिक असं मत आहे की बाकी बँकांपेक्षा आपल्या जे बँकेची मालमत्ता आहे, बँकेच्या जागा आहेत त्या प्राईम लोकेशनवर असून चांगल्या सुस्थितीतले आपले बिल्डिंग्स आपल्या जागा आहेत. त्याच्यामुळे आपल्याला जो ग्राहकांना एक विश्वास देता येतो, मोठ्या जागेमध्ये आपण व्यवहार सेवा देऊ शकतो. आपण नवी मुंबईमध्ये सगळ्याकडे बघाल, आपल्या खूप प्रशस्त जागेमध्ये आपण ग्राहकांना सेवा देतो आहे. काही बँका आमच्या ब्रांचेस आपल्या डबल शिफ्ट चालू आहेत. आता ऐरोलीचं पण आम्ही ठरवलं आहे की बाबा थोड्या काळानंतर आपण लोकांना संडेला पण वर्किंग सेवा आपण विचार केलेला आहे. तसं आमचे प्रयत्न आहेत. आमच्या हायर अथॉरिटीजने आम्ही सगळं डिटेल्स मांडून ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू की जेणेकरून जास्तीत जास्त कस्टमरना, जास्तीत जास्त ग्राहकांना शनिवार रविवार दोन्ही दिवस सेवा मिळावी अशी आम्ही नक्की व्यवस्था करण्याचा प्रयत्न करू.
खिलारी. माझ्या या बँकेशी जवळजवळ गेल्या पंधरा वर्षे संबंध आहे. आपण व्य व्यवस्थित कारभार चालू आहे, एकदम व्यवस्थित. पैसे कधी सर्व ट्रान्झॅक्शन वगैरे N F T R T सगळं काय व्यवस्थित होत असतं आहे. त्याच्यामुळे ह्या बँकेवर माझा तरी विश्वास आहे. असे अफवा उठवली होती, हे काय मा मला वाटत नाही योग्य आहे.
अं, नाही, इतर बँकेपेक्षाही स्मार्ट, लवकर काम काम होत असतं आणि चांगले ट्रान्झॅक्शन वगैरे चांगले होतात, ॲप्स वगैरे चांगलं चालतं. असं काही कधीतरी वरून कर सर्व्हरचा वगैरे प्रॉब्लेम होतो तेवढाच, बाकी काय इतर गैरव्यवहार काय झाला नाही.
बँकेबरोबर.
माझा विश्वास काय आहे मग.
Bureau report, Prabodhandisha News. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.